जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज लिखित बुधभूषणम याच्या पहिल्या अध्यायाच्या सहाव्या श्लोकापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू देवीदेवतांची स्तुती केलेली आहे. तर पहिल्या अध्यायाच्या सातव्या श्लोकापासून ते स्वतःच्या कुळाचं वर्णन करतात. सातव्या श्लोकामध्ये छत्रपती संभाजी महाराज महाबली शहाजीराजांचं वर्णन करताना म्हणतात, भृशबदान्वयी सिंधू सुधाकरः पृथकीर्ती रूपदार पराक्रमः अभवर्थ कलासु विशारदो जगती शाह नृपः क्षिती वासव. याचा मराठी अर्थ असा की सिंधू सागराप्रमाणे व सूर्याप्रमाणे कीर्ती मिळवणारे, पराक्रम करणारे, कलेमध्ये पारंगत असणारे नृपती क्षितिजावर चंद्राप्रमाणे शोभणारे शहाजी राजे होते. जय शिवराय.